प्रशासनातील चुकीच्या गोष्टींना पाठीशी घातलं जाणार नाही, पालकमंत्री Prakash Abitkar. Kolhapur. मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता अभियानाच्या माध्यमातून नागरिकांच्या प्रश्नांना गती देणं आणि जिल्ह्यातील रखडलेले प्रकल्प मार्गी लावण्याचे प्रयत्न प्रामुख्यानं प्रशासकीय पातळीवर केले जातील. त्यासाठी प्रशासनातील चुकीच्या गोष्टींना पाठीशी घातलं जाणार नसल्याचे पालकमंत्री Prakash Abitkar यांनी म्हटले आहे. आज जिल्हाधिकारी कार्यालयात पत्रकारांशी संवाद साधताना ते बोलत होते. 1 मे पासून kolhapur जिल्ह्यात मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता अभियानाची सुरुवात करण्यात आल्याची माहिती त्यांनी दिली. यातून पुढील 3 महिन्यात ऑगस्ट 15 पर्यंत या अभियानाची यशस्वीता दिसेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. 5 ते 10% अधिकारी कर्मचारी प्रशासकीय कामांमध्ये दिरंगाई करणारे असतात. काम केलं की लोक खूप आशीर्वाद देतात. त्यामुळे या अभियानाच्या माध्यमातून प्रशासनातील अधिकारी कर्मचारी सकारात्मक होऊन काम करतील, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. खाजगी सावकारी, गांजा यावर कारवाई करण्याचा अप्रत्यक्षपणे त्यांनी इशाराही दिला. चुकीच्या गोष्टीकडे आपण दुर्लक्ष केलं तर पुढील पिढीसाठी अशा गोष्टी घातक ठरतील, अशी भीती व्यक्त करत kolhapur जिल्ह्यातील 2 नंबर व्यवसाय करणाऱ्यांना अप्रत्यक्षपणे कारवाईचा इशारा त्यांनी दिला.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.